डोंबिवलीतील खराब रस्त्यांमुळे दोन गंभीर अपघात घडले असून एका महिलेचा मृत्यू तर एका वयोवृद्ध व्यक्तीचा हात फ्रॅक्चर झाला आहे. नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही कल्याण डोंबिवली महापालिका रस्त्यांच्या दुरुस्तीवर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे आणि केडीएमसी अजून किती बळी घेणार असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. डोंबिवलीतील गरिबाचा पाडा परिसरात राहणारे सती प्रसाद कनोजिया त्यांच्या पत्नी प्रमिला आणि मुलासोबत आठ जुलै रोजी दुचाकीवरून घरी येत होते. याच परिसरात रस्त्यावरील खड्ड्यामुळे त्यांचा दुचाकीवरील तोल गेला आणि ते खाली पडले. दुर्दैवाने प्रमिला कनोजिया यांच्यावरून मागून येणारा ट्रक गेला. यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेबाबत विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस तपास सुरू आहे. गरिबाचा पाडा परिसरातीलच दुसऱ्या घटनेत साठ वर्षीय बाळू नेहते या वयोवृद्ध व्यक्तीचा खड्ड्यामुळे दुचाकीवरून तोल गेला आणि ते रस्त्यावर पडले. या अपघातात त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांचा हात फ्रॅक्चर झाला आहे. हे दोन्ही अपघात एकाच परिसरात आणि एकाच ठिकाणी घडले आहेत. केडीएमसीकडून नियोजनहीन पद्धतीने रस्त्यांची कामे सुरू आहेत. खड्डे बुजवले जात नाही, निकृष्ट दर्जाची कामे सुरू असल्याचा नागरिकांनी दावा केला असून स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. नागरिकांनी महापालिकेकडून तात्काळ रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली आहे, अन्यथा आणखी अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे.
बाळू नेहते. मी सकाळी साडेदहा वाजता मार्केटला जात असताना गाडी चालवत असताना गाडीसमोर दगड आला. दगडावरून माझ्याकडे स्लिप झाली. गाडी स्लिप झाल्यानंतर रस्त्याचे काम चालू असल्यामुळे माझ्याकडे स्लिप झाली. त्यानंतर माझा मी खाली पडून माझ्या हाताला फ्रॅक्चर झाला.
तर काय मागणी आहे तुमची?
मागणी आहे काय नाही, एवढी मागणी एवढीच आहे की माझ्यासारखा प्रसंग इतर कोणावर येऊ नये आणि इतर जे ज्येष्ठ नागरिक आहे वगैरे त्यांना सगळ्यांना रस्त्याची दुरुस्ती करून त्यांना सगळ्यांना रस्ता व्यवस्थित करून द्यावा नगरपालिकेने.
मी विवेकानंद धवसे गेल्या चौदा वर्षापासून गरिबाच्या वाड्यात राहत आहे. गेल्या चौदा वर्षापासून रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय आहे. दोन हजार पंधरा साली ई रवींद्रन सर, जे की के डी एम सीचे कमिशनर होते, ते सुद्धा आले होते. त्यांनी आम्हाला वचन दिलं होतं की रस्ते, लाईट, पाणी या सोयी तुम्हाला व्यवस्थित करून देऊ, परंतु अद्यापही तसं काही झालेलं नाही आहे. रस्ते, लाईट, पाणी कोणत्याही मूलभूत सुविधा नाही आहे. रस्ते खणलेले असतात. गणपतीसुद्धा त्यांनी डांबरीकरण म्हणजे पॅचअप करण्याचा प्रयत्न केला. बारा तासात परत खड तसेच खड्डे तयार झाले. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे के डी एम सीचं. त्यांना कायम आम्ही विनंती केली की रस्ते, लाईट, पाणी या तुम्ही आम्हाला सुविधा द्या, ते काहीच देत नाही. परंतु प्रॉपर्टी टॅक्स जर दिला नाही तर लगेच ते येऊन आमचं पाणी कापतात, जे की त्यांच्या अखत्यारीत नाही.
असा प्रचंड त्रास आहे. इकडे ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, शाळेच्या बसेस येऊ शकत नाही, पाण्याचा प्रचंड तुटवडा आहे, पाण्याचे जे टँकर आहेत ते येऊ शकत नाहीत. आमची विनंती आहे के डी एम सीला आणि सरकारला की लवकरात लवकर हा रस्ता जो आहे तो व्यवस्थित करावा आणि जे रोज जे अपघात होत आहेत ते अपघात थांबवावेत.
प्रसाद रामदीन कन्नौजिया।
क्या हुआ बताइए।
सर हम जो है काम से गए थे, बैंक से रिटर्न आ रहे थे। उसके बाद जो है यहाँ सदगुरु बिल्डिंग के सामने आते समय जो है रोड ख़राब था, बारिश हुआ था, गड्ढा भी था और हमारे सामने से ट्रक आ रही थी। तो वाई हम बाइक पे थे, हमारी बीवी, हमारा छोटा बच्चा साढ़े चार साल का है और सैंतीस साल की हमारी बीवी थी। तो सर हम जो है आ रहे थे तो साइड लेते समय हम खड्डा के वजह हमारी गाड़ी स्लिप होके गिर गई। तो फिर हम जो है तीनों लोग गाड़ी के साथ गिर गए और सामने से आ, आ रहा था ट्रक, वो हमारी बीवी के ऊपर से चला गया। तो सर उसका ये हाथ टूट गया था और ये पूरा कपड़ा सा, साड़ी ब्लाउज कट के निकल गया था और पीछे से इतना मांस भी निकल गया था कट के सर।
इलाज के लिए आप कलवा लेके जा रहे थे?
जी सर। तो फिर हम जो है यहाँ गए, बोंडे डॉक्टर के पास गए।
ठीक है, इलाज के लिए आप
जी बोंडे डॉक्टर फिर बोले हमको वहाँ ले जाइए नोवेल में। फिर नोवेल वाले हमको बोले कि आप कल वहाँ ले जाइए केम में, क्योंकि सर वहाँ डॉक्टर नहीं थे। अब बोले दूसरे दिन ऑपरेशन करना पड़ेगा, तो हम बोले हमको छोड़ दीजिए। तो फिर वो जो है कलवा ले गए, वहाँ ले गए सर शास्त्री नगर में। तो शास्त्री नगर वाले बोले कि इनको कलवा भेजना पड़ेगा। कलवा जाते समय एम्बुलेंस में जाते समय दो ढाई किलोमीटर गाड़ी गई, हमारी औरत उतने में ख़त्म हो गई सर।
क्या बोल क्या मांग है अभी आपकी?
सर अब हमारी मांगे यही, हमारे तीन बच्चे हैं, एक साढ़े चार साल का है, एक तेरह साल का है, एक पंद्रह साल की लड़की है।
अभी तक ट्रक ड्राइवर मिला नहीं?
नहीं सर, हम हम चोटिल थे सर, हम गाड़ी का नंबर भी नहीं देख पाए गाड़ी के।
लेकिन सी सी टी वी में सब है ना?
जी सर, सी सी टी वी में चेक करेंगे आगे पीछे तो मिल सकता है सर। और हमारी मांगे यही सर, हम गरीब आदमी, हम यहाँ स्त्री करके गुजारा करते थे तीन बच्चों को लेके, बीवी बच्चों के साथ। अगर जो कुछ मदद हो सरकार की तरफ से अगर हमको दिया जाए तो बहुत अच्छा है।
दुकान से घर पे जा रही थी तो पत्थर था उधर, पैर फिसल के गिर गई।
किधर लगा तुझे?
हाथ पे लगा और इधर लगा।
Bureau report, Dombivli, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.